नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंद.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नुकतीच जी झलक तुम्ही बघितली प्रभू श्रीरामांच्या या अवीट गोडीच्या भजनाची, ते संपूर्ण भजन हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून खास तुमच्यासाठी सादर करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, क्लिक करा. रामभजन स्वतः ऐका, आपल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा, शिकवा. हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा जोरदार सबस्क्राईब करा. हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती नेमकी कशी आहे हे जाणून घ्यायचं असेल तर हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला एकदा अवश्य भेट देऊन सबस्क्राईब करा. मूळ मुद्द्याकडे वळूया, मूळ विषयाकडे वळूया. टायटलमध्ये किंवा थंबनेलवर तुम्ही जर बघितलं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची मान्यता रद्द होणार का? खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या विषयावर बोलण्यासारखं खूप काही आहे. अनेक जणांचं म्हणणं असं आहे की राजसाहेब ठाकरे अत्यंत परखडपणे त्यांचं मत मांडत असतात, मात्र आपल्या लोकांना राजसाहेब ठाकरे अजूनही कळलेलेच नाहीये. आम्हाला हे कळलेलं नाहीये की कुंभ या विषयावरून, कुंभस्नान या विषयावरून राजसाहेब ठाकरेंनी इतकं बोलण्याची खरंच गरज होती का? समजा तो विषय त्यांनी घेतला नसता, स्किप केला असता त्यांच्या भाषणातून, तर काही बिघडलं असतं का? हा पहिला मुद्दा. त्याचं कारण असं आहे की raj thackeray जे काही बोलून गेलेले आहे कुंभस्नानावरून, त्यावरून लोक त्यांच्यावर बोलायला लागले. अनेक जणांचं मत असं आहे की तिथे बासष्ट सत्तर कोटी लोक येऊन गेले, कुंभ स्नान करून गेले, ते सगळे येडपट. असं कसं होऊ शकेल? असं नाही होऊ शकत ना. प्रत्येकाची श्रद्धा आहे, आस्था आहे. भारतीय संविधानाने स्वातंत्र्य दिलेलं आहे प्रत्येकाला आपली आस्था जपण्याचं, आपल्या आपल्या श्रद्धेप्रमाणे आपल्या आपल्या धर्माचं पालन करण्याचं भारतीय संविधानानं स्वातंत्र्य दिलेले. त्यांनी त्या स्वातंत्र्याचा जर वापर केला तर त्यात गैर ते काय? आणि रात्रीचं सात नंतरचं ते रंगीत सरबत पिण्यापेक्षा गंगाजलाचं पावित्र्य कधीही मोठंच ना हो. असो, हरकत नाही, गंगाजलावर जास्त बोलायला नको. आज पक्षाच्या या मान्यता रद्द होण्याच्या विषयावरच जरा बोलूया आपण. तर एक कोणीतरी भैया आहे शुक्ला नावाचा, या भैयाने महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाच्या विरोधामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे की राजसाहेब ठाकरे हे हेट्रेट पसरवत आहेत, त्यांचे जे भाषणं आहेत ते भडकाऊ भाषणं आहेत. त्यांच्या भाषणांमुळे महाराष्ट्रामध्ये बिहाऱ्यांवर आणि युपीच्या रहिवाशांवर हल्ले होत आहेत. मराठी भाषेचा आग्रह धरत या लोकांनी मारझोड करायला सुरुवात केलेली आहे. असं बरंच काही त्या याचिकेमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आणि नंतर असं लिहिण्यात आलेलं आहे की या सगळ्या कारणास्तव समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या किंवा समाजामध्ये भांडणतंटा निर्माण करणाऱ्या या पक्षाची मान्यता रद्द का, अशी याचिका दाखल करण्यात आलेली आहे. तर प्रश्न असा निर्माण होतो की एखाद्याने जर अशी याचिका दाखल केली तर एखाद्या पक्षाची मान्यता रद्द होऊ शकते का? उत्तर आहे नाही, अजिबात नाही. मुळात एखाद्या राजकीय पक्षाला मान्यता ही हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट देत नाही. समजून घ्या मुद्दा. तर निवडणूक आयोग देत असतो, इलेक्शन कमिशन. तुम्हाला तक्रार दाखल करायची, तुम्ही इलेक्शन कमिशनकडे तक्रार दाखल करू शकता एखाद्या पक्षाच्या बद्दलची. कोर्ट काय म्हणणार आहे यांना, या शुक्लाला कोर्ट काय सांगणार आहे की हे प्रकरण इलेक्शन कमिशनशी निगडीत आहे, आमच्याकडे येऊन काय फायदा आहे, जा तिकडे. याला तिकडे पाठवतील. तिथे समजा यानं जर तक्रार दाखल केली तर निवडणूक आयोग याला काय म्हणणार आहे की सगळ्याच पक्ष, सगळ्याच पक्षाचे नेते आपापल्या पक्षाची भूमिका मांडत असतात, मग आता काय सगळ्यांच्याच मान्यता रद्द करायच्या का, चल पण इथून तिथूनही हाकलून देते त्याला. मुळात आता एक गोष्ट लक्षात घ्या, पक्षाची मान्यता रद्द कधी होत असते? पक्षाची मान्यता रद्द होत नसते अशातला भाग नाही, पक्षाची मान्यता रद्द होत असते. ज्याप्रमाणे शरदचंद्र पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट या पक्षाची राष्ट्रीय मान्यता रद्द झाली, त्याप्रमाणे अनेक पक्षांची होऊ शकते. आता तुम्ही म्हणाल की अहो पवार साहेब आणि त्यांचे नेते आणि त्यांचे समर्थक तर म्हणतात की आमचा पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे. शरद पवार साहेब स्वतःला शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून घेतात. ते काही म्हणून घ्या उदे हो. सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे सुद्धा स्वतःला संसदरत्न म्हणून घेतातच ना. चेन्नईच्या प्राईम पॉइंट फाउंडेशन नावाच्या एका एनजीओ कडून यांनी विकत घेतलेले पुरस्कार येते. अर्थात शरद पवार साहेब यांनी राष्ट्रीय अध्यक्ष हे काही विकत घेतलेलं नाहीये, पण त्यांनी ते पालुपद स्वतःच स्वतःला लावून घेतलेलं आहे. खरं तर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाची राष्ट्रीय मान्यता रद्द झालेली आहे.
आता ही राष्ट्रीय मान्यता का रद्द झाली? त्याचं कारण असं आहे की स्वतः एक राज्य सोडून इतर राज्यांमध्ये जर तुमचे उमेदवार विधानसभेला किंवा लोकसभेला निवडून येत नसतील तर तुमचा पक्ष राष्ट्रीय पक्ष ठरू शकत नाही. अरविंद केजरीवाल यांचा आम आदमी पक्ष राष्ट्रीय पक्ष ठरला का? त्यांचं दिल्लीमध्ये सरकार, त्यांचं पंजाबमध्ये सरकार, दोन्हीकडे त्यांचे मोठ्या प्रमाणावर आमदार आहेत दोन्ही राज्यांमध्ये, आणि म्हणून तो पक्ष राष्ट्रीय पक्ष ठरतो. भारतीय जनता पक्ष हा राष्ट्रीय पक्ष ठरतो, काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष ठरतो, मात्र SHIVSENA राष्ट्र उबाठा गट हा राष्ट्रीय पक्ष ठरतो का? अजिबातच नाही. शरदचंद्र पवार साहेब यांचा जो गट आहे तो राष्ट्रीय पक्ष ठरतो का? अजिबातच नाही. अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा राष्ट्रीय पक्ष ठरतो का? येस, कारण यांचे बाहेर आमदार आणि खासदार आहेत बरं का. जे अगोदर शरद पवार साहेब यांच्यासोबत होते ते आता अजितदादा पवार यांच्यासोबत गेल्यामुळे पवार साहेबांच्या म्हणजे मोठ्या पवार साहेबांच्या पक्षाची राजकीय राष्ट्रीय मान्यता रद्द झाली, जी अजितदादा पवार यांना मिळाली, कारण ते बाहेरचे सगळे जे आमदार खासदार आहेत ते आता सध्या दादांसोबत. याच्या पलीकडे जाऊन पक्षाचीच मान्यता रद्द होत असते का? हो. निवडणुकीमध्ये राज्याची जेवढी लोकसंख्या आहे किंवा जे काही मतदान झालेलं आहे त्या मतदानाची एक टक्केवारी काढली जाते. त्या टक्केवारीनुसार तुमच्या पक्षाला किती टक्के मतदान मिळालेलं आहे हे पण बघितलं जातं आणि त्या टक्केवारीनुसार ठरतं की अमुक एका पक्षाला पक्ष म्हणून अजूनही मान्यता ठेवायची की काढून घ्यायची. तुम्हाला जर कोणी मतदानच करत नसेल तर मग तुम्हाला पक्ष म्हणून मान्यता देण्यात काय पॉइंट आहे? काढून घेतली गेलेली आहे. अनेक पक्षांची अशी मान्यता काढून घेतलेली आहे. आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये असे छोटे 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 गल्ली बोळातले खूप पक्ष आहे. खरं तर हे पक्ष नाहीतच, या टोळ्या आहेत. ह्या टोळ्या आहेत, हे छोटे छोटे गल्ली बोळातले जे पक्ष आहेत ना, हे टोळ्या आहेत ह्या. त्याच्यामुळे यांना टोळ्यांच्या राजकीय मान्यता, राष्ट्रीय मान्यता असो किंवा पक्षीय मान्यता या रद्द होऊन जातात. निवडणूक आयोगच करतं हे काम. इलेक्शन पुरतं तुम्हाला पक्ष रजिस्टर करता येतो, तुम्हाला एक चिन्ह दिलं जातं. तुम्हाला जर तितक्या टक्क्यांमध्ये मतदान पडलं नाही तर तुमच्या पक्षाची मान्यता रद्द. नंतर परत जेव्हा तुम्ही इलेक्शन फॉर्म भरता परत जेव्हा तुम्ही निवडणुकीला उभे राहता आणि नवीन पक्ष तोच पण परत रजिस्ट्रेशन करता तेव्हा तुम्हाला मागे मिळालेलं चिन्ह मिळत नाही. तर आता अशात जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मान्यता जर रद्द झाली, या पक्षाची मान्यता रद्द जर झाली तर यांना इंजिन हे चिन्ह नंतर मिळणार नाही. नाव तेच असू शकतं, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे नाव असू शकतं समजा मान्यता रद्द झाली तर. पण अशी परिस्थिती आज आहे का? अजिबातच नाही. त्याचं कारण असं आहे की लोकसभा यांनी लढलेलीच नाही आणि विधानसभेमध्ये यांनी जे उमेदवार उभे केले होते त्यांच्यापैकी बरेच जण दोन नंबरवर, तीन नंबरवर, चार नंबरवर आहेत ना. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मतदानच झालेलं नाही असा प्रभाग नाहीये. टक्केवारीनुसार ज्यांना मतदान झालेलं आहे त्यामुळे त्या पक्षाची मान्यता रद्द होऊच शकत नाही. कोणी कितीही याचिका कोर्टामध्ये दाखल जरी केल्या तरी त्याने काहीही फरक पडत नाही. निवडणूक आयोगाच्या सुद्धा आता हातात राहिलेलं नाहीये. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मतदान झालेलं आहे. यांना जर अजिबातच मतदान झालं नसतं तर ती गोष्ट सत्य ठरली असती की या पक्षाची मान्यता रद्द होणार आहे. मात्र असं होणं शक्य नाहीये मित्रांनो. अर्थात आता बीएमसीच्या निवडणुका आहे, या बीएमसीच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची नेमकी कामगिरी काय असे हे बघणं अत्यंत महत्वाचं आहे. बघूया, यांनी आता नवीन कार्यकारिणी सुद्धा काढलेली आहे. ही कार्यकारिणी काय करते? मात्र यांना काय प्रॉब्लेम होती का raj thackeray साहेबांचा? त्यांनी आदेश दिले की बँका बँकांमध्ये जा, चेक करा, आस्थापनांमध्ये जा, चेक करा, मराठी वापरली जाते का नाही वगैरे वगैरे वगैरे. मग त्याच्यानंतर रोज एक व्हिडिओ येत होता समोर, ह्याला पकड, त्याला वाजव, तेरे को मराठी नाही आती का, फटकव त्याला तिथं, फटकवा, हरकत नाही, जे माज करतायत ना त्यांना फटकवा, पण जे खरंच गरीब आहेत त्यांना हाणून काय उपयोग आहे बरं? जे माज दाखवतात ना, हा क्या उखाडले नाही तर उखाडले नाही बोलले का मराठी, असं जर कोणी बोललं धन दोन थोबाडीत त्याच्या. मात्र एखादा जर म्हणत असेल की भाई मैं अभी अभी आया हूं, मुझे मराठी नहीं आती है, मैं सीखने की कोशिश कर रहा हूं, असं जर एखादा गरीब बोलला ध्यान राव सोडून कशाला मारत बसताय, असं पण लोकांना वाटतं ना. उदय सामंत आणि यांची भेट झाली राजसाहेब ठाकरे यांची, आणि लगेच राजसाहेब ठाकरे यांनी एक पत्र जारी केलं की ही मारझोड थांबवा म्हणून. असं नेमकं या दोघांमध्ये काय घडलं, काय चर्चा झाली असावी? आणि आता जे प्रकरण आता परत चालू झालंय की या पक्षाची मान्यता रद्द करा, यावरून आता मनसे परत खवळली ती. मनसे म्हणते की तू फक्त येऊनच दाखव महाराष्ट्रात, आम्ही दाखवतो तुला आम्ही कोण आहोत ते. खरं तर या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देत बसण्यापेक्षा जनतेच्या मूलभूत प्रश्नांकडे जर यांनी लक्ष दिलं तर बीएमसी मध्ये फायदा होईल. मात्र असो, सांगणारे आपण कोण नाही का? राजसाहेब सांगतील तीच पूर्व दिशा आहे यांच्या पक्षामध्ये. तेव्हा राजसाहेब सांग यांना जे सांगतील ते या मनसैनिकांना करावंच लागतं, करू देत, हरकत नाही. पक्षाची मान्यता मात्र रद्द होऊ नये ही आमची सुद्धा इच्छा आहे, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेना यासारखा एक पक्ष महाराष्ट्रामध्ये असणं ही काळाची गरज आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून नक्की कळवा. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत. आपण दिवसभर काम करणाऱ्या आपल्या माता बंधू भगिनी यांच्यासाठी साईड इन्कम म्हणून दिवसातून तास दोन तासामध्ये मस्त काम करून, मनासारखं काम करून छान उत्पन्न रोजगार निर्माण करण्याचा एक उपक्रम सुरू करत आहोत. त्याची माहिती तुम्हाला जर हवी असेल तर आम्हाला व्हॉट्सअप करा double eight double five zero double nine eight four three या क्रमांकावर. Maha Prapanch यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या योजनांना सहकार्य लाभेल. मित्रांनो, पाठबळ मिळेल. जॉईन बटनला क्लिक करा. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन बटन आहे त्याला क्लिक करा, इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि मेंबरशिप आवर्जून घ्या. आपण प्रपंच परिवाराच्या सदस्यत्वासाठी ऐच्छिक वर्गणी घेत आहोत, कारण इतकी मोठी यंत्रणा राबवण्यासाठी आपल्याला संसाधनं लागणार आहेत. तेव्हा थोडंसं मन मोठं करा आणि ऐच्छिक वर्गणी देऊन परिवाराचे सदस्य व्हा, योजनांचा लाभ घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.